नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अडचणीत सापडलेल्या गरजू शेतकऱ्यांची एकतीस ऑक्टोबरपूर्वी कर्जमाफी, राजकीय हेतूनं आंदोलन करणाऱ्यांशी चर्चा नाही, मुख्यमंत्री. राज्यात शेतकऱ्यांचं आंदोलन सातव्या दिवशीही सुरूच, विविध ठिकाणी आंदोलकांवर पोलिसांची कारवाई. राज्यातल्या बाजार समित्यांमध्ये भाजीपाला आणि कांद्याची आवक वाढली, भाव कमी होऊन परिस्थिती सामान्य होण्याची शक्यता. रालोआ सरकारच्या तीन वर्षातल्या कामगिरीवर टीका करणाऱ्या काँग्रेसला भाजपाचं जोरदार प्रत्युत्तर, सरकारच्या कामगिरीची जनतेला जाण असल्याचा दावा. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण आज जाहीर होणार, जीएसटी लागू होण्याच्या पार्श्वभूमीवर काही बदल होण्याची शक्यता. आणि देशात यंदा अठ्ठ्याण्णव टक्के मोसमी पावसाचा हवामान खात्याचा सुधारित अंदाज. आता सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांशी चर्चा करण्याची पूर्ण तयारी असून केवळ राजकीय हेतूनं शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आंदोलन करणाऱ्यांशी चर्चा केली जाणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं. ते काल मुंबईत पत्रकारांशी बोलत होते.
या कर्जमाफीच्या संदर्भात कुठल्याही प्रकारची चर्चा राज्य सरकार निश्चितपणे करेल. कोणाही सोबत चर्चा करण्याची आमची तयारी आहे. मात्र चर्चा त्यांच्यासोबत होऊ शकते जे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे नेते आहेत, शेतकऱ्यांकरता ज्यांना खऱ्या अर्थानं कणव आहे किंवा शेतकऱ्यांकरता ते खरं आंदोलन करतायत, मग ते आमच्यावर टीका करणारे असले तरी देखील चालतील, तरी देखील त्यांच्याशी चर्चा करू. पण जे केवळ राजकीय हेतू डोक्यामध्ये ठेवून शेतकऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवतायत त्यांच्याशी चर्चा करण्यात फारसा काही अर्थ नाही.
अडचणीत सापडलेल्या गरजू शेतकऱ्यांची एकतीस ऑक्टोबरपूर्वी कर्जमाफी करणार असल्याचं सांगतानाच ही आतापर्यंतची सगळ्यात मोठी कर्जमाफी असेल असं त्यांनी सांगितलं. कर्जमाफी करताना कोणत्याही तांत्रिक अडचणी येऊ नयेत तसंच कोणत्याही प्रकारचा घोटाळा होऊ नये यासाठी चार महिन्यांचा अवधी घेतल्याचं त्यांनी सांगितलं. कॅगनं दिलेल्या निष्कर्षानुसार याआधी झालेल्या कर्जमाफीत घोटाळा झाला होता, त्यामुळे आता कर्जमाफी करताना तंत्रज्ञानावर आधारित यंत्रणा उभी करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकरी संपादरम्यान झालेल्या हिंसक घटनांमागे कोणता पक्ष आहे याची संपूर्ण माहिती असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर टीका केली.
राज्यात आज सातव्या दिवशीही शेतकरी संप सुरू आहे. सांगलीत आज सकाळी सर्वपक्षीय आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. हे आंदोलक भाजी मंडईमध्ये आंदोलन करण्याच्या तयारीत असताना त्यांना घरातून ताब्यात घेण्यात आलं. भाजपाचे आमदार सुधीर गाडगीळ यांच्या घरासमोर आणि कार्यालयाजवळ पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. आजच्या दिवशी आमदार, खासदार आणि मंत्री यांच्या निवासस्थानी आणि कार्यालयांसमोर आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला होता. त्या पार्श्वभूमीवर ही खबरदारी घेण्यात आली. अहमदनगरमध्येही शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पारनेर, कर्जत आणि श्रीरामपूर तालुक्यातल्या दोनशे सात जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कोपरगाव, श्रीरामपूर इथं शेतकऱ्यांनी स्थानिक महसूल प्रशासनाकडे आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं, तर काही ठिकाणी गावातून एकत्र फेरी काढून आपल्या भावना व्यक्त केल्या. अहमदनगर जिल्ह्यातल्या शासकीय कार्यालयांना टाळं ठोकण्याचं राष्ट्रवादी काँग्रेसनं आज जाहीर केलं. नवी मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज भाजीपाला घेऊन येणाऱ्या साडेपाचशे गाड्या दाखल झाल्या. काल सुमारे साडेचारशे गाड्यांमधून माल आला होता. भाजीपाल्याची आवक वाढल्यामुळे त्यांचे भाव कमी होतील असं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे. कांद्याच्याही एकशे वीस गाड्या आज बाजार समितीत दाखल झाल्या. काल कांदा घेऊन सुमारे सत्तर गाड्या आल्या होत्या. त्यामुळे परिस्थिती पूर्वपदावर येत असल्याची चिन्ह आहेत. राज्यातल्या इतर बाजार समित्यांमध्येही भाजीपाल्याची आवक वाढल्याचं वृत्त आहे. राज्यात येणारी बहुतेक फळं बाहेरच्या राज्यातून येत असल्यानं शेतकऱ्यांच्या संपाचा परिणाम फळ बाजारावर झाला नव्हता. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या कामगिरीबाबत काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीत प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या काँग्रेसला भाजपानं जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या तीन वर्षात झालेलं काम आणि सरकारच्या कामगिरीची देशातल्या जनतेला चांगली माहिती आहे, असं भाजपाचे प्रवक्ते संबित पात्रा यांनी सांगितलं. नवी दिल्ली इथं घेतलेल्या वार्ताहर परिषदेत त्यांनी काँग्रेसनं उपस्थित केलेल्या प्रश्नांचा समाचार घेतला. देशातल्या जनतेनं विमुद्रीकरणाच्या निर्णयाचं समर्थन केलं आहे आणि यामुळे गरीब जनता अतिशय समाधानी आहे, असं ते म्हणाले.
उनको तो ये चिंता करनी चाहिए कि कांग्रेस में अब काम कौन करता है, वर्क कौन करता है. इसको छोड़कर वो ये चिंता कर रहे हैं कि मोदी जी देश के लिए वर्क कर रहे हैं या नहीं. मैं कांग्रेस जी की अध्यक्षा को और कांग्रेस पार्टी के उपाध्यक्ष को ये बोलना चाहूंगा कि मोदी जी काम कर रहे हैं या नहीं, उसकी चिंता आप मत करिए. उसका प्रमाण, उसका नतीजा जमीन पर दिख रहा है.
भारतीय लष्कराला राजकारणात ओढल्याबद्दल पात्रा यांनी काँग्रेस नेते पी चिदंबरम आणि माकपा नेते प्रकाश करात यांच्यावर जोरदार टीका केली. काश्मीरमधल्या फुटीरतावाद्यांना भेटल्याबद्दल मणिशंकर अय्यर यांची काँग्रेसनं हकालपट्टी करायला हवी होती, असं ते म्हणाले. काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीत सोनिया गांधी यांनी सरकारची धोरणं नियोजन शून्य असल्याचा आरोप केला होता, तर डॉ मनमोहन सिंग यांनी विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे देशाचा विकास मंदावला असल्याचं म्हटलं होतं.
अधिकृत सांख्यिकीसाठी नवं राष्ट्रीय धोरण आखण्याबाबत विचार सुरू असल्याचं केंद्रीय सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्री डी व्ही सदानंद गौडा यांनी सांगितलं. मुंबईत काल त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून देशभरातल्या नऊ केंद्रांवरच्या पत्रकारांशी संवाद साधला. आपल्या थेट नियंत्रणाखाली येणाऱ्या उपक्रमांच्या सांख्यिकीचं संकलन करून सुसूत्र माहिती उपलब्ध करून देण्यात आपलं मंत्रालय महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असल्याचं त्यांनी सांगितलं. माहिती संकलनासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नवीन उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. एप्रिल दोन हजार सतरापासून श्रमविषयक सर्वेक्षण सुरू करण्यात आलं असून त्याद्वारे श्रमक्षेत्रासाठीच्या नेमक्या आर्थिक तरतुदीची आवश्यकता स्पष्ट होईल अशी माहितीही त्यांनी दिली. रिझर्व्ह बँक आज आपलं द्वैमासिक पतधोरण जाहीर करणार आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर डॉक्टर उर्जित पटेल हे धोरण जाहीर करतील. पुढल्या महिन्यात लागू होणाऱ्या जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराच्या पार्श्वभूमीवर हे पतधोरण जाहीर होणार असल्यानं त्याबाबत विशेष उत्सुकता आहे. व्याजदरात कपात करण्याची मागणी खासगी क्षेत्राकडून सातत्यानं केली जात आहे. मात्र जीएसटीनंतर विविध वस्तूंच्या दरातल्या अपेक्षित बदलांचा प्रभाव पतधोरणावर राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. स्वातंत्र्यानंतर भारताच्या वीज निर्मिती क्षमतेत सातत्यानं वाढ होऊनही विजेच्या तुटवड्याची समस्या आजही कायम आहे, ज्याचा सर्वाधिक त्रास होतो आहे तो ग्रामीण जनता आणि शेतकऱ्यांना.
घरातील दैनंदिन वापराची विद्युत उपकरणं असोत वा औद्योगिक वा कृषी क्षेत्र, त्यासाठी विजेची गरज कुणालाही नाकारता येणार नाही. मात्र स्वातंत्र्यानंतर आजवर देशात वीज निर्मितीच्या क्षमतेत सतत वाढ होऊनही विजेच्या तुटवड्याची समस्या मात्र आपल्याला आजही भेडसावते. एका आकडेवारीनुसार तर दरवर्षी देशाची ऊर्जेची गरज तीन ते साडेतीन टक्क्यांनी वाढते आहे. मात्र त्याचवेळी आजही भारतातील काही गावं विजेच्या मूलभूत सोयीपासून वंचितच आहेत. या स्थितीचा सर्वाधिक फटका कोणाला बसत असेल तर तो आपल्या शेतकरी बांधवांना. वीज उपलब्धता आणि पुरवठ्यातील अनियमिततेमुळे शेतीला पाणी देणं असो वा शेतीपूरक उद्योगांची प्रक्रिया, विजेच्या समस्येमुळे त्याची गैरसोय होते हे खरंच. अशावेळी वीज निर्मितीसाठी पारंपरिक स्रोतांच्या पलीकडे जात सौर ऊर्जेसारख्या अपारंपरिक स्रोतांचा नियोजनबद्ध वापर करण्याकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज निर्माण झाली आहे. त्या दृष्टीनं पाहिलं तर भारतात वर्षभर सूर्यप्रकाशही उपलब्ध आहे आणि सूर्याच्या ऊर्जेचा वापर करण्याची क्षमताही. सुरुवातीच्या टप्प्यात सौर ऊर्जेचे प्रकल्प उभारताना ही व्यवस्था काहीशी महाग वाटली तरी ते उभे करण्यासाठी अनुदानाच्या माध्यमातून शासन तर प्रकल्प व्यवस्थापनासाठी मदत करणाऱ्या अनेक संस्थाही सहकार्याचा हात देत आहेत. आता गरज आहे ती केवळ ग्रामीण क्षेत्राच्या पुढाकाराची.
या पुढाकारामुळेच तर सुपीक जमिनीचा बळी न देता पडीक जमिनीवर उभे राहणारे सौर ऊर्जा प्रकल्प विजेच्या मागणी आणि पुरवठ्यातील दरी कमी करणं आणि इतर समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं शाश्वत आणि सर्वोत्तम पर्याय तर ठरतील. शिवाय ग्रामीण भागाच्या अर्थकारणाला चालना मिळताना रोजगाराच्या नव्या संधीही घेऊन येतील.
आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत न्यूझीलंडचा सत्याऐंशी धावांनी पराभव करत इंग्लंडनं उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. इंग्लंडनं दिलेल्या तीनशे अकरा धावांच्या आव्हानासमोर न्यूझीलंडचा संघ पंचेचाळीसाव्या षटकात दोनशे तेवीस धावात कोसळला. इंग्लंडच्या लियाम प्लंकेटनं पंचावन्न धावात चार गडी बाद केले. त्यापूर्वी इंग्लंडच्या मधल्या फळीतल्या फलंदाजांनी भक्कम फलंदाजी करत आव्हानात्मक धावसंख्या उभारली. स्पर्धेमध्ये आज पाकिस्तानची लढत दक्षिण आफ्रिकेबरोबर होणार असून स्पर्धेत टिकून राहण्यासाठी पाकिस्तानला ही लढत कोणत्याही परिस्थितीत जिंकावी लागणार आहे. अल निनोचा प्रभाव आता बराचसा कमी झाला असल्यामुळे यावर्षी देशभरात जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के मोसमी पाऊस पडेल असा सुधारित अंदाज हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केला आहे. नवी दिल्लीत हवामान विभागाचे महासंचालक के जी रमेश यांनी एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावर्षी साधारणतः शहाण्णव टक्के पाऊस पडेल असा अंदाज याआधी वर्तवण्यात आला होता. आनंदाची बाब म्हणजे गेल्या काही दिवसांपासून नैऋत्य मोसमी पावसाचा प्रवास हवामान खात्याच्या अपेक्षेप्रमाणे होत आहे. अल निनोचा फारसा प्रभाव आता जाणवत नसल्यामुळे संपूर्ण देशात अधिक चांगला पाऊस होईल असा हवामान तज्ज्ञांचा ताजा अंदाज आहे. मध्य भारतात तर यंदा शंभर टक्के पाऊस पडेल, तर ईशान्य भारतात शहाण्णव टक्के पाऊस पडेल असा अंदाज आज व्यक्त करण्यात आला. हवामान. राज्यात काही ठिकाणी पावसानं हजेरी लावली आहे. नांदेडमध्ये काल रात्री हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला, तर अकोल्यात वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. परभणीमध्येही काल रात्री जोरदार पाऊस झाला, तर सोलापूर शहर परिसरात आणि जिल्ह्यातही अनेक ठिकाणी रात्रभर मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस झाला. तसंच बुलडाण्यातही सकाळी पाऊस पडला. येत्या चोवीस तासात दक्षिण आणि उत्तर कोकणसह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अडचणीत सापडलेल्या गरजू शेतकऱ्यांची एकतीस ऑक्टोबरपूर्वी कर्जमाफी, राजकीय हेतूनं आंदोलन करणाऱ्यांशी चर्चा नाही, मुख्यमंत्री. राज्यात शेतकऱ्यांचं आंदोलन सातव्या दिवशीही सुरूच, विविध ठिकाणी आंदोलकांवर पोलिसांची कारवाई. राज्यातल्या बाजार समित्यांमध्ये भाजीपाला आणि कांद्याची आवक वाढली, भाव कमी होऊन परिस्थिती सामान्य होण्याची शक्यता.
रालोआ सरकारच्या तीन वर्षातल्या कामगिरीवर टीका करणाऱ्या काँग्रेसला भाजपाचं जोरदार प्रत्युत्तर, सरकारच्या कामगिरीची जनतेला जाण असल्याचा दावा. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण आज जाहीर होणार, जीएसटी लागू होण्याच्या पार्श्वभूमीवर काही बदल होण्याची शक्यता. आणि देशात यंदा अठ्ठ्याण्णव टक्के मोसमी पावसाचा हवामान खात्याचा सुधारित अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.